हा आता बघ कोणती वारत आहे.
हो येणार आहेस ना?
कुठे घेऊन चाललाय मॉप? यो मॉप घेऊन कुठे चाललाय?
पण रडताना आमच्या गावात चिडवला की रडताना काही काय काय आहेत कोणतरी गावात.
कोण रडतं कोण रडतं? नमस्कार, तर आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सो आज आहे तो म्हणजे साखरपुड्याचा कॉल आपला मोर्या बीचचा. तो आहे तो म्हणजे धेरंड, शापूर धेरंड, तिथे आहे आपला आज कॉल साखरपुड्याचा. तिथून जायचं आहे आपल्याला कावाड्याला, म्हणजे आपल्या साईडला हाशिराच्या साईडला आहे कावाडे गाव. सो चला आता जाऊया, जाता जाता बघू कशी धमाल मस्ती. डायरेक्ट भेटू आता धेरणला, जर कुठे मध्ये थांबलो तर बघू. सो चला. आणि सकाळ सकाळ वडापाव खायला बेदारे स्टॉपवर. हे बघ,
आता एवढा लेट
बघू आता किती खातस काय रे.
तू राक्षस आहे, तीन काय दहा दहा खाशील. तिथं ते सुतारपाड्याला गेलो, रॅली घेऊन आठ वडापाव आणि चार प्लेट जिलेबी.
नीरज लपतस.
ना मी बघवतो काय काय.
आमची खतम प्लेट डायरेक्ट. हे बघा पाचवा वडापाव बघ.
हा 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 सातवा बघ, हे हा चौथा बरोबर,
चौथा
पाचवा आणि याचा चौथा. हा?
चार वडापाव आणि एक पॅटीस, चार वडापाव आणि एक पॅटीस,
चार वडापाव आणि एक पॅटीस. नाही पाच. हे बघ बरोबर आहे ते बघ एवढा
हे बघ किती आया निशान एवढा खात आया निशानचा रेकॉर्ड आहे. हे चाकून ना
आणि वेटर आहे तो.
एक पाव.
हे तुमचा तुमचा झाला आटपला तुमचा. छोटा जीव पण छोटा जीव पण खातोय किती तो तो बघ.
अजून काय, अजून काय पाहिजे तुम्हाला?
मी ये बोली
साहेब काय
कॉफी नाही रे इथे. अरे पाच खालस उठ.
येईल कार पडेल तुला.
चला पुन्हा एकदा टेम्पोत.
तू ये माझे घरा, तू ये माझे घरा.
हे आब्या कधीच आहे त्या.
ये आद्या
तो कधीचा
जनरेटर घे, बायबोर आला असतं.
जनरेटर घे.
आलो पण नाही पाहिजे जायचं.
चला आत्ताच आम्ही आलेलो ते म्हणजे धेरण गावात आणि इथून आपल्याला साखरपुडा काढायचा आहे. आता नऊ वाजलेत. हे बघा सर्व सामान काढून घेतोय आता आणि जातोय आम्ही मांडवात.
कोणतरी ठेवला.
मामा मामाचा कॉल आहे, म्हणजे मामाने कॉल दिलेला आहे. कुठं राहायचं मामा?
इकडे सरळ या मंदिराजवळ व्हाईट कलर कावडे
धे दुसरा गाव कुठला आपला? कावड्यात काय, म्हणजे जवळच आहे, आपल्यापासून जवळ आहे, आपल्या एरियात आहे.
आपल्या एरियात आहे. वरून
आणि आताच लोकेशनला आम्ही पोचलेलो ते बघा. ह्या घरातून साखरपुडा निघणार आहे.
फोटो काढ ना आपला मस्त मोबाईल मध्ये.
काय बोलतेस? काय कुठे नाव दाखवत होतास माझा?
वरून रामप्रसाद बहिणीचा
वय नाही, मी आश्विरच आहे, तुमचा नको सांगू मला.
कैलासवासी केतन म्हात्रे, केतन पाटील.
कैलासवासी काय मामा,
कैलासवासी केला.
काय मामा. आणि आता आम्ही इथे आलोय, बघूया आता भाज्या करायला लागेल नाही.
हा चला मजा करू. कुठलं गाणी वाजवणार भाऊ तुम्ही आता?
कुणीच नव्हतं रे काळ.
ठीक आहे.
नाश्ता आला.
नाश्ता आला, नाश्ता आला,
ए गाणी कुठलं वाजवत माहिती आहे?
नाश्ता आला गे.
निशांत बाबा नको.
ईशान ये. अच्छा
मग आता कसं येशील?
का
सहा खाल्लं.
आब्याला पण नको?
नको भाऊच नाही काय बोललो. कचोरी नाही याच्यात आली.
अरे हा, कचोरी मिसिंग आहे.
कचोरी.
राहू दे, बड्डेला नाही आलोय तसं पण.
बस बस.
तो बाई थांब, तो त्याचं नाव बघते कुठं आहे.
अरे याई वडापाव खाल्लं
दिसते ए आब्या, दिसते नाव?
मुलगा म्हणजे काय?
हा
मुलगा
नाही ते बघ तिकडे गेलं ते बसलं.
मुलगा म्हणजे
तुम्ही उभा
तुम्ही खा आता.
त्यांचा मुलगा स्मरणार्थ दिलेले आहेत ना.
मुलगा मजा करा.
हे बघा किती पाटेवर नाव आहे ते बघा.
शेवटून अनाडी ते अनाडीच ना.
हे बघ,
आणि
मरीदेवी मंदिर धेरंड, लॉक आहे. आत्ताच आमचा भाज्या करून झालेला आहे आणि आता इकडे प्रतीश फोटो काढायला सांगते मला. आहे बघा, ड्रमवर फोटो काढून झालेला आहे, आता ताशावर फोटो काढायचा आहे. कसा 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 काढायचा दाखव एकदा, ॲक्शन दाखव, म्हणजे कशी पोच दाखव तुझी.
नाचत आहे कसं?
नाचताना पण हो, नाचशील कसं? <laughs> एक
काय काय बोलतो माहितीये?
बोलतो, प्रवीण भाऊ बोलतो, पपल्याला बोलत होतो वाय नाचाला बोलतो बँजो कसं नाचताना बोलतो.
काय झालं, काढतोस का
निघला पट्टा.
नाही? एकदा नाचून दाखव, नाचून दाखव, नाचल्याशिवाय काढ.
हल्दी.
हा, खानदान आहे, बाबांपासून आहे. दाखव, नाच दाखव. नाही, नाचून दाखव.
हा मग आता बघ कोणती वरात आहे आपल्या इथे, कोणती आहे स्वप्नील दादाच्याला.
आज हळद, आज हळदीला नाच, आज हळदीला नाच.
तुम्हाला चोवीस डिसेंबरला पंचवीस डिसेंबरला बघायला भेटेल.
पंचवीस.
मोठा
मोठा शो आहे तिथं.
हा? अ, वडिलोपार्जित स्टेप आहे त्यांची. हा.
प्रथा आहे त्यांची, प्रथा आहे.
हा, घे चल, घे चल, फोटो घे. हा, साखरपुडा निघतोय आमचा. हे बघा, नवरा पण निघलेला आहे. आणि काय दाखवतोय?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आता तो निघाला आमचा धेरंड गावातून आणि आता आमची गाडी निघाले. आता जायचं ते म्हणजे कावड्याला.
जनरेटर नाही पुसत पुसला.
हे बघा,
ए वरती जा आधी बेकानी जा चांगला.
चांगला म्हणजे हा वाईट आहे.
पॅन्ट नाही माझी, मला पॅन्ट काय
हं?
जीव काय
काय जोली एकटा उचली.
अ, सांग रे आब्या, एकटा उचलील.
किलो बारका जीव आहे खात एवढा
हात तर लावा थोडीशी, भरत द्या.
घे.
अरे हात लाव.
हा बा, हा दे, आहे, आहे.
एकटा रे, कडक कडक, पॉवरफुल आहे,
एकटा म्हणजे त्यांनी एकट्याने घेतली की नाही आम्ही दिली.
ए थांबा, ए, त्याला
आता उचलून नंतर ढकलू.
पॉवरफुल आहे, पॉवरफुल आहे आब्या.
आता दाबा.
पहिले गाडी में अभी जा-
त्या बैलाला मार, त्या बैलाला मार.
बटका बटका बटका, उडा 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 गाडी. आजचा मकार आला, आजचा मकार. खाली वा वाढवा, खाली वा वाढवा.
ओ, हो, बरोबर.
तो बरोबर बसला गाड्या. चालाक आहे, चालाक बरोबर चालाक.
याचा मग झोपा झोप.
आहो पाटील
जाऊ दे.
आ, आवाज.
आवर ना, उडव उडव.
आ!
लाईन आली, जवळ आली लाईन.
अरे उडव, रातचा मकार आला पट्टाला, उडव उडव.
सावकाश दे, टर्न आलाय. एके साईड ना घे, एके साईड ना घे.
गाडी समोरची गाडी आली, आवर आवर.
गाडीच्या मागं ठेव, गाडी गाडीच्या मागं ठेव.
साठीन जाऊ दे, साठीन जाऊ दे.
आली लाईन आली, घे चल पलव.
हो हो, आवाज आवाज इकडे घे.
हे आतल्या बाहेरचा कासरा घे, आतल्या बायलाचा.
चला आणि आता आम्ही आलो ते म्हणजे कावाडे. चला आत्ताच आम्ही उतरलेलो आहोत ते म्हणजे कावाडे गावात आणि आता इथून वाजवत जाणार.
तो कसा बोलतो तो?
नाही
तसा नाही.
तो दाण्याच पाहिजे रे इथे. आठवण येते क्षणा क्षणाला, आठवण येते क्षणा क्षणाला, खंबा तो दिसल्यावर दाण्या कुठं गेला सगळं.
चला आता सुरू करते आम्ही. हे दाण्याची काय
इकडे तुझी गॉगल.
हा, आता दे या गावान दे गॉगल.
बरोबर, त्या गावात
त्याला काय केला आहे तो?
ए
तुझा काय आहे काम? काय नाही चिन्मय, तू पण राहत हे आहेस खाली आहेस.
चिन्मय, ड्रम ड्रम घालशील?
थेट तुझी गॉगल लावा, गॉगल
हा गॉगल दे मला,
ड्रम घालशील?
तुम्ही लावा.
कारण काय आपवाला पोऱ्या सगळ्या भांडी वाजवत.
मस्त आहे बघा चपल्या रेबींच्या.
कोण बोललेला? कोणतरी बोललेला, कोणी बोललेला?
मग दे दे ड्रम दे.
तापवाला पोऱ्या सगळी भांडी वाजवत. हे चल.
जमतं ना? काय कीर मस्त ड्रम.
सोय मस्त केले, एक नंबर सोय केले चिन्मयने. एक पिऊन दुसरा ग्लास घेतलास नीरज.
हा नाही रे,
हा अरे स्पीड तरी किती आहे
याची अरे म्हणजे हिमोग्लोबिनची कमी झाली.
काय? <laughs> तो बघ,
बस कर.
तो बघ, कसली कमी आहे तुझ्यात हिमोग्लोबिन.
हिमोग्लोबिन.
आत्ताच आमचा साखरपुडा वाजून झालाय आणि आता थांबलोय बघा. फ्रेश झाली पोरं, बोरिंगवर गेलेले एकदम कडक मध्ये. आणि आता आलेले जनरेटर मागायला, पण जनरेटर दिला नाही यांनी. काय
पेट्रोल लागतंय त्याला.
काय यार, तू द्यायला नको तुला. ते पण बरोबर आहे, घेतात नाही, ठेवतात, आम्हाला पण थांबवत थांबवतात. जाम फोड्या आलं रे. शेठ आलेले आहे, देव शेठ कडक. ए आज हल्दीला येशील ना?
हे संध्याकाळी झालंच आहे.
हल्दी ए हल्दीला येशील ना? कोणला सांगतस?
काय
<laughs> ए
बाय इथंच बसू कुठेतरी.
ए संध्याकाळी येणार आहे हो, येणार आहेस ना? <laughs> काय बरोबर?
सुजित म्हात्रे यांनी प्रवेश केलेला आहे.
तुम्हाला माझं सांगितलं ना? का कस काय बघ हातावर दोघांच्या व्हायचं आहे बाबा. नाही हो, बरोबर. थंडी चौदा.
वर आलाय का कोण वलकल इथं?
हाफ पॅन्ट वर आला नाही, इज्जत वाढते. काय बाबा बोलशील सांगायला?
अंगठी घातली तू हात जरा.
पत्याला जास्त हाऊस चढले आज.
एक प्रतीश, कसली तयारी चालू आहे?
काय कसली तयारी?
हा आता लग्न साखरपुडा झाल्यावर लग्नाला लागतं ना.
तयारी कसली? मग तो असा रुमाल का घेतलास खांद्यावर सोयरा?
होय राय.
बाबा टोपी द्यास एक मिनिट त्याला.
बाबा एक कॉफी फोटो काढतो हा.
ये सोयरा
कडक हा, कडक ए, एक नंबर.
कडक रे.
<laughs> मुशीच नाही. तेव्हा कावडची चिल्लर पार्टी काय बोलतो?
आज दादाला आमचे लाईक करा, शेअर करा. दादाने आज चांगला बँड वाजवला.
हा. अजून कोण काय बोलायचं आहे?
ते नीरज बघते बघ आता.
आओ आओ.
हा नीरज, आमचा नीरज.
छोटा नीरज, छोटा नीरज.
ए नीरजच्या बरोबर कर.
हा, छोटा नीरज.
ए बाबू इकडे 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 इकडे.
छोटे मिया और बडे मिया, हे देखो हात कर.
लांब कर, लांब लांब.
हा, आणि हे बघा या.
हे बघा थंड पितात.
कोण संपवला नाही तो पण. अरे उलट थंडा उलटवला त्याचा.
या बाबाच्या नाकावर पडला थंडा.
त्याने ना तुम्ही सांडवलंच ना. बघा आपल्याला एक स्टोरी सांगते. कोणाची काती लागलेली,
त्या वीरची आहे, आमच्या वर्गा- गावांची.
कसा काय केलं मग डॉक्टर कडे काय केलं त्यांनी?
असं गेला हात घेऊन गावांच्या पोरांना सांगते कातीच लागली जोरात. आणि मग नंतर तिथं डॉक्टर कडून सांगते, डॉक्टर बोलले इंजेक्शन देऊ काय? तर काय बोलते इंजेक्शन नको, आत्ताच दोन दिवसांत शंभर इंजेक्शन झाले.
शंभर खत्री आहे.
मग
कोण पोरे कोणतं का कोण आहे?
हाय वीर आहे, वीर नावाचा.
वीर, वीरच आहे तो, नावाचा वीरच आहे. मग जेवायला काय आहे आता?
आज जेवायला काय माहिती नाही आम्हाला.
हा, तुम्ही पण जेवायलाच थांबलो ना, खरं सांगा.
चिकन आहे. मग गावांचे आम्ही
ते पण बरोबर आहे, गावात जेव्हा घावटी उठवायलाच पाहिजे ना.
बरोबर.
दोन
कसा रात्री काय आहे?
आज मित्राच्या बर्थडे, मित्राच्या बर्थडेचा
रात्री बर्थडे आहे साठवा.
बर्थडे आहे. बरा आहे रे तुमचा गावांच्या गावान. उद्या काय आहे?
उद्या शाला शाला नाही शाला शाला
नाही ते येवाला. हा सहाला हलद आहे, सहाला.
चालेल जावाचा.
आणि सहा तारखेला हला बिलद आहे की नाही इकडं?
सात तारखेला ना, दहा तारखेला आहे.
काय आहे?
आलत.
दहा तारखेला आम्ही ना, दहा तारखेला आमच्या गाडी
हलद आहे. हा का?
ते पण आहे.
कुठले गटा नसते गाडी तुमची?
सेमी
कुठं? भा- भाटाला.
पाटाला
आज गेलेली काय रेसलला?
नाही लागलाय बैलाचे.
मग कधी रेसल आहे? असा काय? आणि आम्हाला सुजित दादाने आईस्क्रीम आणलेली आहे, स्पॉन्सर. हा बघा.
आम्हाला तर बोलला मॅचीना ट्रॉफ्या देईल.
हो.
काजू
हे निर्या ये तुला माझ्यावरची
आला, उठला उठला.
माझ्यावरची पहिले पप्पी दे. आता नको, नंतर.
आता नको काय?
दोन भेट दोन भेटल्या.
त्याला लेंडूकला
जलवा है हमारा यहाँ.
काय सगळं जापतंय.
काय झाली लोक आहेत.
काय अभ्या कसं काय हा?
त्याचा काजू दाखव. ए खवान खवान ते काजून खवान आहे.
दाखव काजू, दाखव काजू दाखव. हे नीरज दाखव. आता लोक विचारताना काजू काजू काय बोलता याला?
दाखव ए ए. दुसरी आहे ना हातात.
अ, हे काजू आहे काय?
ये जायला माझा ग मार मी.
काय बात करतो तो?
ए ए शर्टा
व्यसन टाकतोस? ए, दो दोनशे ए बाबा केदारनाथ आहे.
या घे नाही द्या.
हे अबे हॅरी पॉटर, अरे हॅरी पॉटरची केसा पडली.
व्यसन व्यसन. अबे व्यसन घाल. अबे व्यसन अबे.
हे हॅरी पॉटरची केसा घे.
कुठे घेऊन चाललाय माप? यो माप घेऊन कुठे चाललाय?
मापचा किती कुठे पडतील?
गेले चला.
अभ्या कुठं
चिन्या दुकानावर चाललोय. चिन्या बच्चन
काय आणायला चाललास?
चिप
चिप्स.
आलोच.
कडकच दिसतंय रे गाडी तुला.
हा हा अरे हा
अरे वाजवायचं आहे हो.
दोन मिनिटांत आलो.
हा या. आता नवरा नवरी तिकडे अंगठी घालते बघा. तर थोडा वाजवू आम्ही इकडे. आणि इकडे चिल्लर पार्टी कावाड्याची.
आता आम्ही आगमन टपली लाईक करा.
काय
आगमन टपली हे राधिका, हा बाबा राधिका.
काय असतं ते दाखव.
मी नाही.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
समजला दिसला?
हा ओके ओके, चल आता वाजवतो आम्ही.
हो ओके.
चिल्लर पार्टी बघा नीरजच्या माग गाडी बघ.
सोन्या सोन्या आमचा बाप्पा. आता बघ हे दादा तू
किती जण नीरजी घेतलीस?
अरे चला तर घरी लागला नाही.
सगळ्यांना घरी घे.
हे तुमचा पिंचा आहे ना?
हो हो चला सोन्या.
तुमचा पिंचा आहे ना?
हे बाबा तू.
ए पलवत घे. ए ए फटकडाक फटकडाक
पुढं कसं पुढं ए, बसू नको. अरे तुझं लागेल गाडी बघ.
लागले नाही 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 जाऊ दे.
चाललेत.
एक बेस आहे एक बेस आणा.
वजन लागतंय तिकडून एक घेते.
आता तुझ्या अंगान काय चार ड्रम पण घेशील.
सोन्या पन्नास पन्नास.
हे काय बोलतास?
सोन्या पन्नास पन्नास
सोन्या पन्नास पन्नास आणि बकासूर.
बकासूर.
तीन हजार.
गाडी खाली जाईल, गाडी खाली जाईल. तिकडे जा, तिकडे गाडी आहे. ए धरा. आमचा बैल आवरत नाही.
बाबा आता भेटलो डबल काय भेटलो काही काठी घ्या कोणाला पाहिजे त्याला.
तर आता आपण गाडी टेम्पोत टाकत आहोत.
बांधू नको.
हा बोल.
ए शिराया स्टार्टिंग वाडा.
अरे गाडी पियानो ना थांब, ए पियानो धरा.
आज जेवायला काय आहे?
जेवायला काय?
चिकन.
हा बघ आमच्या गावांचं चिकन.
आणि बघा ही आमच्या कोणची सह्या.
काय
हाय त्याला मान्य आहे, हाय हाय मान्य आहे त्याला.
पण रडता ना आमच्या गावात, चिडवला की रडता नाही काही
हे पट्ट काटे कोणत्या आल्यान.
कोण रडत कोण रडत?
काय काय आहेत कोणतरी गावात.
माझा हात हात
चिकन चिकन बोलते दादा, बघितला?
ए ती बॅग जसा हे उचला आणि तिकडे आतमध्ये.
नको पार्टी.
आता पॅन नको उचलू.
ए, तुम्ही याल का ऑर्डरला बरोबर?
मटन चिकन आणि मटन.
गा- गाडी पलटी करती ने. हे उचला उचल.
हे घ्या, थांबा ए, थांबा. एक दोन
ए, तू चल, तू चल.
खरी नाकी जमान रे.
ए, घ्या, चल बोल.
थांबा ए, चला ए, बसा ए, ए, बसा चला.
चला चला चला.
हे बसा डायरेक्ट शिरोलशी, शिरोलला.
परत आणाल ना?
हा परत आणू लग्नाला.
परत
बस घे,
ए नको रे.
ए ए म्हणून बाय.
चाललो आम्ही
कधी याल?
आता लग्नाला.
हा बाय, चला.
बोल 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 बोल.
अरे याला घेऊन जा, याला घेऊन जा, याला घेऊन जा. अरे राल, याला ठेवा इथं.
ए चला टाटा.
सो आत्ताच घरी आलोय, दुपारचे दोन वाजलेत. घाम चालत आलो नाक्यावरून, सो घाम आलाय थोडा. आत्ताच घरी आलोय. कावडे गावातील पोरांनी पण खूप धमाल केली, गाडी सोडत नव्हते. सो कसा वाटतं आजचा व्लॉग नक्की सांगा. सो भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.